श्री स्वामी समर्थ. यंदा 2026मध्ये शिवरात्र ही 15 फेब्रुवारी रविवारी या दिवशी आलेली आहे. हा दिवस भगवान शंकराचा अत्यंत पवित्र आणि फलदायी दिवस मानला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास कसा धरायचा आहे, तसेच कधी हा उपवास आपल्याला सोडायचा आहे, महादेवाची सेवा कशी करावी, या दिवशी अभिषेक कसा घालायचा आहे, या सर्व गोष्टींची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी केलेली सेवा, उपवास आणि पूजा महादेवाला अत्यंत प्रिय असते आणि त्यामुळे जीवनातील अनेक अडचणी दूर होतात. महाशिवरात्रीचा उपवास कसा धरावा? तर महाशिवरात्रीच्या दिवशी बहुतेक भाविक निरंकार उपवास करतात किंवा फलहार उपवास करतात. या उपवासात चालणारे पदार्थ म्हणजे फळे, दूध, दही, साबुदाण्याची खिचडी, कंदमुळे खाल्ले जातात. या उपवासाला वरई म्हणजेच भगर. महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर चालत नाही, म्हणून या दिवशी भगर आपल्याला खायची नाही. भगर खाल्ल्यास महाशिवरात्रीचे व्रत तुटते. त्यानंतर गर्भवती व मासिक धर्म असलेल्या महिलांनी निरंकार उपवास करायचा नाही, कारण गर्भवती महिला म्हणजे दोन जीवांची जबाबदारी असते. त्यांनी फळे, दूध, उपवासाचे पदार्थ खाऊनच उपवास करावा. तसेच मासिक धर्म असलेल्या महिलांनी देखील निरंकार उपवास धरायचा नाहीये. या काळामध्ये शरीरात अशक्तपणा असतो. निरंकार उपवास केल्याने शरीरावर विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या दोन्ही महिलांनी निरंकार उपवास धरायचा नाही. उपवासाचे पदार्थ खाऊनच हा उपवास करावा. त्यानंतर उपवास कधी सोडायचा आहे? तर महाशिवरात्रीचा उपवास दिवसभर आणि पूर्ण रात्र धरायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. म्हणजे 15 तारखेला शिवरात्र आलेली आहे. हा उपवास आपल्याला दुसऱ्या दिवशी 16 तारखेला सोमवारी सोडायचा आहे.
उपवास सोडायच्या दिवशी दही भाताचा नैवेद्य महादेवाला पहिले दाखवायचा आहे आणि त्या दही भातातला थोडासा घास घेऊन आपण उपवास सोडावा. त्यानंतर महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा कशी करावी? तर महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची पूजा अतिशय विशेष मानली जाते. शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करावा. दूध, दही, साखर, तूप आणि मध या 5 पदार्थाने शिवलिंगावर म्हणजेच पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एक तांब्या स्वच्छ पाणी शिवलिंगावर वाहायचे आहे. शिवलिंगावर तांदूळ वाहावेत. तांदूळ वाहिल्याने घरात अन्नधान्याची कमतरता कधीच भासत नाही. बेलपत्र शिवलिंगावर अर्पण करावे. बेलपत्र महादेवाला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर धोत्राचे फूल किंवा पांढरी फुलं महादेवाला अर्पण करावी. शिवपार्वतीचे एकत्र पूजा या दिवशी करावी, कारण शिवशक्ती एकत्र पूजली गेली तर गृहस्थ जीवन सुखी होते. म्हणून शिवासहित पार्वतीची देखील पूजा आपल्याला या दिवशी करायची आहे. अभिषेक तुम्ही सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी कधीही शिवलिंगावर करू शकता. महाशिवरात्राची खरी विशेषता म्हणजे महाशिवरात्रीच्या रात्री जागरण. या रात्री शिवनाम जप, om namah shivay मंत्र जप, शिवस्तोत्र, शिवलीलामृत ग्रंथाचे पारायण केल्यास महादेव अतिशय प्रसन्न होतात आणि भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात. म्हणून या दिवशी महाशिवरात्रीच्या रात्री आपल्याला जागरण करायचे आहे. दिवसभर पूजा करावी आणि रात्री या दिवशी जागरण करून महादेवाची सेवा करावी. महादेवाचं नाम जपावे. महाशिवरात्रीचा उपवास केल्याने पापांचा, कर्मांचा नाश होतो. मनाला शांती मिळते, आरोग्य सुधारते, विवाह, संतती, धन यांचे अडथळे दूर होतात, शिवकृपा प्राप्त होते. तर महाशिवरात्रीच्या दिवशी भाव, श्रद्धा आणि नियम पाळून सेवा केल्यास महादेव नक्कीच प्रसन्न होतात. श्री स्वामी समर्थ. ओम नमो शिवाय.